नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायला सुरू केलं आहे InspiringYou हे आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल. मी प्राध्यापक SHAMSUNDAR MANE. सर्वप्रथम आज आहे 28 मे 2024. काल म्हणजेच 27 मेला 2024मध्ये आपला रिझल्ट लागला आहे आणि आपण मिळवलेल्या सर्व गुणवंतांचं, पास झालेल्या, उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी InspiringYou चॅनलकडून आपल्याला आपलं खूप खूप अभिनंदन, आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासमोर सर्वात मोठा प्रश्न हा असणार आहे, कारण खूप सारे लोक तुम्हाला वेगवेगळा सल्ला देतात आणि त्यातून एक कन्फ्युजन क्रिएट होतं, खूप मोठं कन्फ्युजन क्रिएट होतं. ते तुम्हालाच माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, बाकी लोकांना ते कळू शकत नाही. पण today I am going to clear that confusion. डिप्लोमाला गेलं पाहिजे का 11वीला ॲडमिशन घेतलं पाहिजे, खास करून 11वी सायन्सला गेलं पाहिजे का डिप्लोमाला गेलं पाहिजे, किंवा 11वी सायन्स PCM घेतलं पाहिजे का डिप्लोमा घेतलं पाहिजे. सो आजचा आपल्या व्हिडिओचं टायटल आहे सायन्स 11वी वर्सेस डिप्लोमा, काय हा नक्की प्रकार आहे. खूप सारे लोक आपल्याला वेगवेगळे सल्ले देतात. बेसिकली ज्या मुलांना टेक्निकल एज्युकेशनला जायचं असतं, तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जर टेक्निकल एज्युकेशनमध्ये काय आलं, ITI, diploma, engineering, तर ज्या मुलांना या क्षेत्रात जायचं असतं ती मुलं खास करून या दोन विषयावर कन्फ्यूज असतात आणि ते जेवढे प्रश्न विचारतात, जेवढे सल्ले विचारतात, तेवढं त्यांना अधिक कन्फ्युजिंग सिच्युएशन येतं. सो आज मी तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल डिप्लोमा कोणी करावा याबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करतो. हे बघा, डिप्लोमा हा जो कोर्स आहे तो डिग्री कोर्स नाही आहे, तर तो डिप्लोमाच आहे, तो कोर्स आहे, ती डिग्री नाही आहे. एक नंबर 2, हा कोर्स 3 वर्षाचा असून 10वी नंतर तुम्हाला याच्यासाठी ॲडमिशन्स मिळतात. नेक्स्ट फॅक्ट काय की जर तुम्ही डिप्लोमा केला तर तुमचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पुढं कंटिन्यू करता येतं, कारण डिप्लोमा पास झाल्यानंतर तुम्ही डिप्लोमाच्या फायनल जो रिझल्ट आहे त्या रिझल्टवर इंजिनिअरिंग सेकंड इयरला ॲडमिशन घेऊ शकता. आणि इथंच एक मार्केटिंग गिमिक आहे, कारण खूप सारे डिप्लोमावाले तुम्हाला असं समजावतील, सांगतील की तुला जर इंजिनिअरिंग करायचं असेल तर तू डिप्लोमा कर, तुला इंजिनिअरिंगचे 1 वर्ष वाचतं. तर मी तुम्हाला सांगतो की डिप्लोमा करून इंजिनिअरिंग केल्याने मुलांचं वर्ष वाचत नाही. I tell you how calculate. Diploma 3 वर्षाचा असतो, इंजिनिअरिंग 4 वर्षाचं असतं. डिप्लोमा केल्यामुळे इंजिनिअरिंगचं 1 वर्ष कमी होतं, म्हणजे इंजिनिअरिंग 3 वर्ष, म्हणजे डिप्लोमा 3 वर्ष आणि इंजिनिअरिंग 3 वर्ष, टोटल सम 6 इयर्स. म्हणजे तुम्ही आता इकडे बघा, तुम्ही 11वी 12वी सायन्स केलं 2 वर्ष आणि इंजिनिअरिंग केलं 4 वर्ष, दोन्ही 6 इयर्स. म्हणजे डिप्लोमा करून इंजिनिअरिंग करा किंवा 11वी 12वी सायन्स करून इंजिनिअरिंग करा, काहीही फरक पडत नाही, तुमचा टाइम ड्युरेशन जो आहे तो सेम आहे. आता पुढचा प्रश्न की मग मी डिप्लोमा करून इंजिनिअरिंग केलेलं चांगलं का 12वी सायन्स करून CET देऊन इंजिनिअरिंगला गेलेलं चांगलं? तर मी तर असं रेकमेंड करेन, तो it means not me, तुम्हाला कुठलाही ज्याला या क्षेत्रातला अभ्यास आहे तो माणूस तुम्हाला असं सांगेल की तुम्ही 12वी सायन्स करा, PCMने CET द्या आणि त्यानंतर तुमच्या इंजिनिअरिंगचं स्वप्न पूर्ण करा. आता मी असं का म्हणतो हे तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला म्हणालो की डिप्लोमा पासआउट मुलांना सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळतं, पण तुम्हाला असं वाटतं का की diploma second year, sorry, engineering second इयरला तुम्ही जेव्हा जाल तेव्हा फर्स्ट इयरला ऑलरेडी इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन झालेलं असतं. कुठलाही नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजवाला असं करेल का की माझ्याकडे डिप्लोमा झालेली मुलं डायरेक्ट सेकंड इयरला येतील आणि मग तोपर्यंत मी बॅच वॅकंट ठेवतो? असं नाही होणार. मग किती सीट असतात? तुम्ही जेव्हा डिप्लोमा करून इंजिनिअरिंग सेकंड इयरला जाता तेव्हा तुमच्यासमोर सीट किती शिल्लक असतात? तर 12%, म्हणजे 60पैकी 10% किंवा 12% असं काहीतरी आहे, तो तुम्ही टेक्निकली चेक करा. तर मला वाटतं 12 काहीतरी सीट असतात 60पैकी, म्हणजे 60 विद्यार्थ्याचं जर इंटेक असेल तर त्यातले 12, म्हणजे थोडक्यात समजून घ्या 10-12 सीट तुम्हाला सेकंड इयरसाठी अवेलेबल आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला MIT सारख्या प्रथितयश इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे सेकंड इयरला, तर तिथं खूप मोठी स्पर्धा असेल, खूप मोठी स्पर्धा असेल आणि मग तिथं 12 सीटमध्ये परत रिझर्वेशन्स असणार वगैरे हे सगळं, मुलींसाठी 6, मुलांसाठी 6, जनरल SC, NT, OBC वगैरे. तर तुम्हाला हार्डली एक नाही तर 2 सीट राहील. सो तुम्ही डिप्लोमा करून जेव्हा इंजिनिअरिंग सेकंड इयरला प्रवेशासाठी जाल, प्रचंड स्पर्धा असेल. पण तेच तुम्ही जर 12वी सायन्स करून CET नंतर इंजिनिअरिंगच्या कॉलेजला गेलात आणि मग तुम्हाला परत MIT असेल किंवा रेल्वे इंजिनिअरिंग असेल, ऑर्किड असेल, वालचंद असेल, COEP असेल, असं कुठलंही असेल, तर तिथं फर्स्ट इयरला 60चं इंटेक असतं किंवा 120चं इंटेक असतं, तर त्यातले हे जे 10-12 सीट सोडून सगळे सीट भरले जाणार असतात. त्याच्यामुळं तुम्हाला 12वी सायन्स नंतर CET दिली आणि इंजिनिअरिंगला गेला तर तुम्हाला खूप सारा स्पेस मिळतो आणि तुमचं चांगल्या नामांकित कॉलेजला ॲडमिशन व्यवस्थित होतं. मग तुम्ही दुसरं म्हणाल, मग सर मुलं डिप्लोमाला जातातच कशाला किंवा डिप्लोमाची निर्मितीच कशाला केले जर डिप्लोमा करून सेकंड इयर इंजिनिअरिंगला खूप कमी प्रवेश क्षमता असेल तर? That is a valid question. त्याचं एक काय उत्तर आहे की डिप्लोमा हा कोर्स अशा मुलांसाठी बनवला आहे की ज्या मुलांना कोर्स करून इन्स्टंटली 2-3 वर्षामध्ये काहीतरी जॉब करायचा आहे. Diploma is mean to create skilled manpower.
आणि त्यात कुशल कामगार बनवले जातात ITI नंतरचे. सो diploma ही खराब डिग्री नाही आहे, it's not inferior degree. ज्यांच्याकडे कमी वेळ आहे, कमी रिसोर्सेस आहेत आणि लवकर नोकरी करायची आहे, they should go to diploma. I hope या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्यापैकी diploma कोणी घ्यायचं हे कळतंय. बघा, ज्यांची परिस्थिती थोडी नाजूक आहे, ज्यांच्याकडे खूप वेळ नाही, खूप कमी रिसोर्सेस आहेत, 2-3 वर्ष शिक्षणापुरते पैसे आहेत, सपोर्ट आहे, त्यानंतर जॉब करावा लागणार आहे, they should go to diploma. कारण डिप्लोमानंतर लगेच तुम्हाला जॉब मिळायला सुरू होतात एक्झिक्युटिव्ह लेवलचे. फक्त तुम्ही जॉब करायला लागल्यानंतर तुम्हाला कधी वाटलं इंजिनिअरिंग करावं तर त्यांनाही करता यावं म्हणून diploma कोर्सची निर्मिती झाली. शिवाय डिप्लोमाला ग्रॅज्युएट कोर्स म्हणून कोणी ट्रीट करत नाही. सो तुम्हाला स्पर्धा परीक्षा देताना, इतर गोष्टी देताना तुम्हाला खूप धडपड करावी लागते, कारण ग्रॅज्युएशन डिग्री ही खूप महत्त्वाची आहे. So engineering provides you a graduation degree. त्यामुळं तुम्ही फक्त diploma करून जॉब करणार असाल, you are welcome to diploma. पण तुमचं डिग्री इंजिनिअरिंगचं स्वप्न असेल तर you should go to 11th, 12th with PCM and CET. काही लोकांचं असं लॉजिक असतं की सायन्स खूप अवघड आहे, तिथं मॅथमॅटिक्स असतं, CET अवघड आहे, खूप साऱ्या ट्युशन्स लावायला लागतात. I tell you, तुम्हाला जर 11वी 12वी सायन्स अवघड वाटत असेल तर फॉर शुअर डिप्लोमासुद्धा तुम्हाला अवघड वाटणार आहे. सो तुम्ही 12वी 11वी 12वी सायन्स अवघड जाईल म्हणून डिप्लोमाला घेत असाल तर M1, M2, M3 तुमची निराशा करणार आहे. मी श्याम सर, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. त्याचबरोबर PCM का PCB याबद्दल तुमच्या मनात संशय असेल तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, मी त्याची लिंक कमेंटमध्ये देतोय, तुम्ही तोही व्हिडिओ पाहू शकता. मी श्याम सर आपला निरोप घेतोय. धन्यवाद.